महोत्सवाच्या निमित्तानं आज पाटोदा तालुक्यामध्ये दत्ता वाघमारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची जयंती आपण साजरी करत आहोत. अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना या महाराष्ट्राच्या मातीला या ठिकाणी एक लाभलेला उत्तम असा लोकशाहीर, त्याचबरोबर लेखक, विचारवंत आणि क्रांतीची मशाल या ठिकाणी पेटवण्यासाठी स्वातंत्र्य लढ्यामध्ये या ठिकाणी मार्क्सवादी असेल, त्याचबरोबर आंबेडकरवादी विचारांचं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पोवाडा पहिला पोवाडा रशियामध्ये या ठिकाणी सादर करून छत्रपती शिवराय हे साता समुद्राच्या पलीकडे घेऊन जाण्याचं काम त्यांच्या शाहिरीमधून या ठिकाणी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना आपल्याला ओळख करून दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी त्यांच्या कार्याची ओळख करून दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांची जी काही लेखन आहे, त्याचबरोबर त्यांची लेखणी, त्यांचे पोवाडे असतील, आजही या ठिकाणी आज देशाच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये यांची जयंती महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. त्याच माध्यमातून आज राज्यभरामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी एक एवढीच विनंती मी या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं करणार की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना येणाऱ्या 15 ऑगस्टच्या निमित्तानं या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार देऊन या मातंग समाजाला आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवरती प्रेम करणाऱ्या या ठिकाणी अनुयायांना या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठेंना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती आणि अपेक्षा व्यक्त करतो.
1.5 दिवसाची शाळा शिकून अवघ्या जगाला लेखन काय असतं आणि लिखाणामुळे काय होऊ शकतं हे दाखवणारे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर, आत्ता डॉक्टर की पदवी बहाल सोलापूर विद्यापीठाने दिलेले अण्णाभाऊ साठे यांच्या 100व्या जन्मशताब्दीनिमित्त आम्ही या ठिकाणी आज घरीच माझ्या जयंती साजरी करून या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. तर माझा समाजातील सर्व बांधवांना या ठिकाणी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपणही या ठिकाणी असेच नवीन नवीन उपक्रम राबवून समाजाला कुठेतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करावा. आणि माझं फक्त भारत सरकारला किंवा केंद्र शासनाला किंवा राज्य शासनाला एकच विनंती आहे की ज्या लोकशाहिरांनी तळागाळातील लोकांसाठी आपलं जीवन अर्पित केलं, अशा या महान पुरुषाला आपण भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं, एवढीच मी माझ्या वतीने आणि माझ्या घरच्या वतीने आपणास विनंती करतो. धन्यवाद.